ओल्या काजू काढणे, त्या कट करणे, त्याचा गर काढणे, तो बाजारात नेऊन देणे, याच्यामध्येच आमचा पूर्ण टाईम शेड्यूल बिझी असतो. अगोदर काढून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी कटिंगला घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातला जो डिंक असतो तो कमी होतो आणि काजू गर चांगला होतो आणि त्याला काजू गराला टेस्ट पण येते.
कमी. नमस्कार मित्रांनो, गावी राहून पण स्वतःचा व्यवसाय यशस्वी करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अरुळ्यातील करपे काका. त्यांना आपण आज भेट देऊन काजू व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी संतोष करपे. माझं मूळगाव आहे arule, पण मी आता इथे आचिर्णे या गावी ही माझी काजूची शेती करतो. तर ही मी काजूची शेती मागच्या 5 वर्षापासून स्टार्ट केली. इथली झाडं जी लावली आहेत मी, ही 2019ला पहिली मी 200 झाडं लावली. त्यानंतर मी थोडं थोडं स्टेप बाय स्टेप दरवर्षी असा हा वाढवत वाढवत गेलो आणि पूर्ण 10 एकरचा प्लॉट पूर्ण डेव्हलप केला. बघू शकता 7 नंबर आहेत. 7 नंबरची साईज खूप मोठी असते. हे आता काढलेले आहेत काजू, पूर्ण काजू आम्ही म्हणजे विक्रीला गेला आमचा काजूगर सगळा. त्यामुळे आता हा शेवट शेवट आता हा हंगाम संपत आला आहे. हे पण आमच्या 7 नंबरचंच काजूचं झाड आहे, एवढं मोठं. हे पण 4 वर्षाचंच झाड आहे, पण त्याची साईज ही 4 नंबर आहे. जे लाल कलर दिसतो ना ते सगळे 4 नंबरचे झाड आहेत.
हां हां.
आणि ज्याच्यावरती पिवळ्या कलरचा बोंडू दिसतो आहे तो तुम्हाला 7 नंबर आहे.
ही काजूची आयडिया कशी इलेली तुमका पहिली?
काजूची आयडिया म्हणजे मला असं वाटलं कुठेतरी की आपण स्वतःचं व्यवसाय किंवा स्वतःची शेतीतून स्वतःचा हे रोजगार निर्माण करावा, अशी कल्पना माझ्या डोक्यात सुचल्यामुळे मी हा स्वतः एक डिसिजन घेतला.
मुंबई सोडून तुम्ही गावा केलास.
हा, कारण आमची स्वतःची जमीन होती. आजकाल लोक स्वतःच्या जमिनी विकून मुंबईमध्ये जाऊन 15,000 10-12 हजाराची नोकरी करतात. त्याहीपेक्षा म्हटलं एक वेगळं आपण काहीतरी करावं या उद्देशाने मी गावाकडे फिरलो. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही 4 नंबरची काज आहे. अशा प्रकारे ह्या काजू धरतात. अजून पूर्ण पिकायच्या बाकी आहेत. यावर्षी थोडं उत्पन्न कमीच आहे. यावर्षी काही वातावरणामुळे त्याच्यावरती फळं ही कमी चाललेली आहेत, नाही तर पूर्णपणे हे झाड असं भरलेलं दिसलं असतं तुम्हाला.
बागेत माणसं वगैरे ठेवलास की?
सध्या तरी नाही, अजून तरी काय तसं काय केलं नाही. गरज आहे पण इथे कसं माणसंच भेटत नाहीत. इथे रोजगार आहे पण बाहेरची लोकं येऊन इथे रोजगार घेऊन जातात. इथली लोकल लोकं आहे ती तो शेतीनिमित्त, आपल्या कामानिमित्त परदेशी किंवा इथे मुंबई या ठिकाणी जातात. आपली स्वतःची घरं जमीन विकून घरदार बंद करून सगळं सोडून इथून जातात.
अंदाजे प्लॉट किती आहे हो?
हा पूर्ण माझा प्लॉट आहे 10 एकरचा आणि साधारण 1000-1200 झाडं आहेत याच्यामध्ये माझी, छोटी मोठी. ही झाडं काही छोटी, आता हे झाडाला पण फळ आलेलं दिसेल. झाड केवढं छोटं आहे बघा, पण याच्यावरती पण फळं दिसेल. पूर्ण होईल आता ह्या जूनमध्ये.
धरूक स्टार्ट कधी होतात?
दुसऱ्या तिसऱ्या वर्षी होतात, तिसऱ्या वर्षी होतातच होतात. हे बघा, हे आता 2 वर्षाचं झाड आहे, हे 1 वर्षाचं झाड आहे, एक 2 वर्षाचं झाड आहे. आता हे धरायला लागलं, खाली बघू शकता याच्या खाली. आपल्या इकडे चांगल्या प्रकारचा बोंडू तयार होतो, पण या बोंडूचा इथे उपयोग काही होत नाही, कारण सिंधुदुर्गातला बोंडू सगळा पूर्णपणे फुकट जातो. त्याला मागणी जर जसं गोव्याला त्याच्यापासून फेणी बनवतात, तसं इथे काही उद्योग नसल्यामुळे हे सर्व वेस्टेज जातं. याच्यातून पण आपल्याला पैसा मिळू शकतो किंवा
गावात करूक गेल्यावर लय आपण लोक काय करतच नाही.
हो करण्यासारखं इथं भरपूर काय आहे. इथल्या तरुणांना बाहेर जाण्याची काही गरजच नाही. जर स्वतःचं काही असं निर्माण करायचं असेल तर स्वतः इथे ते करू शकतात. अशी इथली भौगोलिक परिस्थिती, सिंधुदुर्ग म्हणजे असा पर्यटन जिल्हा तर आहेच, पण नैसर्गिक साधन सामुग्रीने एकदम भरलेला आहे.
ह्यो प्लॉट तुमचो वेगळो काय?
हा प्लॉट आम्ही 2 वर्षापूर्वी डेव्हलप केला आहे. हा पूर्ण काजू, ओल्या काजूगराची मागणी मार्केटमध्ये एवढी आहे, त्या अंदाजाने किंवा त्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्लॉट डेव्हलप केला. आणि हा फक्त ओल्या काजूगरासाठी आम्ही प्लॉट डेव्हलप केलेला आहे. हा पूर्ण प्लॉट 7 नंबरचा आहे, 400 झाडं आहे त्याच्यामध्ये पूर्ण.
साधारण सगळी झाडं किती आहेत तुमची?
सगळी आमची 1200 झाडं आहेत, 4 नंबर आणि 7 नंबर. पण हा जो प्लॉट आहे हा पूर्ण 7 नंबरचा आहे. तुम्हाला या झाडावरती एक पण फळ दिसणार नाही, कारण आम्ही ते फळ पूर्णपणे काढून काढले आणि ओला काजूगरामध्ये त्याची विक्री केली. ओला गर काजू मुंबई इकडे आम्ही पाठवतो किंवा आमचं लोकल मार्केट आहे, लोकल मार्केटला आम्ही ते पाठवून देतो. त्याचा भाव आम्हाला सध्या चांगला मिळतो आहे. सुक्या काजूपेक्षा ओल्या काजूचा जो दर आहे तो आम्हाला चांगला मिळतो.
म्हणजे यावर्षी तुम्ही ओल्या काजूचं उत्पादन जास्त घेतलं.
हां, आत्तापर्यंत म्हणजे अजून आम्ही ज्या आमच्या सुक्या काजू पडलेल्या आहेत जमिनीवरती पिकून, त्या आम्ही त्याला उचलल्या पण नाहीत. आणि ज्या काही आम्ही आत्तापर्यंत आम्हाला हे का ओल्या काजू काढणे, त्या कट करणे, त्याचा गर काढणे, तो बाजारात नेऊन देणे, ह्याच्यामध्येच आमचं पूर्ण टाईम शेड्यूल बिझी असतं. त्यामुळे काय होतं, पूर्ण ह्या बागेकडे जास्त, म्हणजे ही बाग आमची कंटिन्यूच आहे, पण ह्या झाडांकडे जास्त आम्ही आत्तापर्यंत लक्ष दिलं. आता आम्ही सुक्या काजू गोळा करायला आत्ता सुरुवात करणार.
साधारण वर्षाकाठी किती उत्पन्न होतं तुमचं?
वर्षाकाठी आता बघा माझी मी म्हणजे 2019पासून सुरुवात केली झाडं लावा. 19ला 250 झाडं, 20ला, 21ला, 22, 23, 24, 25 असं मी स्टेप बाय स्टेप 200 200 200 झाडं लावली. अजून काही झाडं 5 वर्षाची आहेत, काही 4, 3, 2 अशी आहेत त्यांचं वय. त्यामुळे काय सगळीच झाडं धरत नाही. पण आजच्या तारीखला याचं ओव्हरऑल जर इन्कम बघितलं आज तर नाही म्हटलं तरी एक 15 लाखापर्यंत होईल यावर्षी. आणि यावर्षी काजू त्या मानाने कमी आला वातावरणामुळे, नाहीतर उत्पन्न अजून पण वाढलं असतं. आणि ओला काजूगर विकल्यामुळे उत्पन्न बऱ्यापैकी मिळतं.
म्हणजे गावात राहून पण एवढं उत्पादन घेऊ शकता,
हो हो हो, माझं स्वतःचं स्वप्न आहे की आपण जे काय मुंबईला नोकरी करत होतो त्याहीपेक्षा इथे राहून तिथल्यापेक्षा जास्त कमवायचं.
सुखाचं जीवन गावात जगू शकतास.
हो हो, नो बॉस नो काही, सकाळी उठणं कोणाचं काय नाही. आणि हे कसं आहे, आता आमचा सीझन सुरू झाला, सीझन आता संपत आला, आता फक्त सुक्या काजू गोळा करायच्या आहेत, नंतर काय बागेची मेंटेनन्स करायचा आहे थोडा, आणि मग काय मोकळा. मग म्हणजे जूननंतर आम्ही पूर्णपणे मोकळाच असतो. म्हणजे 6 महिने काम असतं, 7-8 महिने, सॉरी 4 ते 5 महिने काम असतं आणि बाकीचे 7 महिने बसून करायचं आहे.
कोकणात सध्या उन्हाळ्यात आग खूप लागतं, त्याच्यात काय उपाययोजना करतास तुम्ही?
हां, उपाययोजना म्हणजे आपली बाग आपण स्वच्छ ठेवावी. आम्ही काय करतो, झाडांखाली पूर्णपणे हा पतेरा असतो, झाडांची जी पानं असतात ही आम्ही लोटून काढतो, सगळी लोटून काढून ते एका ठिकाणी नेऊन पूर्ण जाळून टाकतो. म्हणजे आपण कधीही बागेत असू नसो आणि कुठून आग आली तर ती आपल्या बागेमध्ये आग येणारच नाही याची पूर्णपणे आम्ही काळजी घेतो. कुठेच तुम्हाला असं दिसणार नाही कचरा हाताचा हा पूर्ण क्लीन ठेवतो आम्ही, अगदी झाडूने लोटतात हा प्रकार आम्ही करतो.
एकदम साफसफाई आहे बागेत.
त्यामुळे आगीचं आम्हाला कशाचे टेन्शन ठेवू, आम्ही आग आमच्या बागेत येऊच शकत नाही.
पावसाळ्यात बागेत ना काय काम करतास तुम्ही?
पावसातून आम्ही काय करतो, सुरुवातीला पाऊस पडल्यानंतर पहिलं झाडांना खत घालणं, आजूबाजूची झाडी तोडून टाकणे, झाड वेलदोर असतात ते सगळं तोडून टाकणे, ही आमची कामं असतात. तसंच थोडीशी फवारणी घेणे, कारण आत्ताच काय आहे, ही जी फळं दिलेली आहेत त्यामुळे एक याचं जो एक याच्यामध्ये जे कमकुवतपणा येतो, म्हणजे कसं आहे, एखादं आता म्हणजे जनावर जरी एखादं मूल दिलं तरी ते कमकुवत होतं, त्या प्रकारे ह्याचा हे आहे की ही ज्यावेळी फळं लागतात त्यावेळी हे झाड पूर्णपणे कमकुवत होतं, त्याला परत चांगलं बनवण्यासाठी खत वगैरे द्यावं लागतं.
हां हां.
मी मगाशी बोललो ना, हे 4 नंबरचं अति धरलं, ही जास्त जर फळं धरली, हे आता इथे 6 फळं आहेत, ठीक आहेत, ओके. पण कधी कधी काय होतं, मगाशी बोलल्याप्रमाणे 22-25 फळं धरतात. 22-25 फळं धरली की फळं छोटी होतात. हे बघा, आता ह्याच्यावरची फळं अजून किती आहेत, 4 आणि 2 6 आणि 3 9 फळं आहेत आणि ही सगळी काढलेली आहेत. ही आम्ही फळं काढली म्हणजे 22 फळं या गडाला होती. हे बघा, हे बघू शकता. एवढा धरला तर ठीक आहे, ओके, पण अति धरला की त्याची फळं छोटी होतात, म्हणून 4 नंबर साईजमध्ये हा छोटा होतो. काय माहिती, अशी काढली ना लगेच ही ताजी फळं आहेत, ही आत्ता मशीनला लावता येणार नाहीत, ही मशीन उद्यासाठी. हा आमचा हापूस, आम्ही आमच्या स्वतःसाठी खाण्यासाठी लावलेले झाड आहे. हे फक्त अशी 5 झाडं आहेत आणि रत्ना, सिंधू, पायरी, आम्रपाली अशी झाडं लावलेली आहेत मी, फक्त ती आम्हाला खाण्यासाठी, आमच्या स्वतःसाठी. या मशीनची एकदम कॉस्ट ही नाममात्र आहे, त्यामुळे एकदम सोपं आणि चालवण्यास सरळ सोपी आहे, कोणी पण चालवू शकतो. हां, तर आपण याच्यावरती आता एक प्रॅक्टिकल असं हे करून बघूया की डेमो, की कसं हे कसं काजू कशी कटिंग करतात, काजू बी कशी पकडली जाते, काजू बी कशी त्याला लावावी लागते, याची आपण जरा माहिती घेऊ. हा आहे ओला काजू, म्हणजे ताजा काजू जो आत्ताच झाडावरून तोडला आहे. हा जर आपण लावला तर होतं काय की याच्यामध्ये डिंकचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे याला डिंक जास्त उडतो.
हम्म.
म्हणून काय करायचं की एक दिवस फळ अगोदर काढून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी कटिंगला घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातला जो डिंक असतो तो कमी होतो आणि काजूगर चांगला होतो आणि त्याला काजूगराला टेस्ट पण येते.
कमी. हम्म.
हां, तर आता आपण हा आपण कालचा जो काजू आता लावतात कसं हे ते त्याला ऑपरेट कशी मशीन करायची ते बघूया. तर आपण हा असा काजू पकडायचा या प्रकारे, हे देठाचा भाग इकडे ठेवायचा आणि हा असा पकडायचा, ठीक आहे. आणि पहिला काय करायचा, इथे या मशीनला इथे प्रेस करायचं, ओके. हा, आणि नंतर हा पुढे थोडा प्रेस करायचा. हा प्रेस झाल्यानंतर ही काजू बी इथे लॉक होते. लॉक झाल्यानंतर ह्या ब्लेडने, ह्या कटरने हे असं करून कट करायचं, तुमचा गर अक्का येणार.
हम्म.
आणि ह्या मशीन परत याने रिव्हर्स हँडलने असं हे करायचं. मी तुम्हाला आता एक दाखवतो, हाच ही काजू मी ओपन करूनच दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. ह्याच्यामध्ये काय झालं आहे ते बघू शकता. हा बघा, हा गर आला, हा गर आला,
अक्को बाजू
अक्का काजूगर. एवढा सोपा आहे, कोणी पण ही मशीन ऑपरेट करू शकता. आणि ही एक सुवर्ण संधी आहे असं मी म्हणेन की एका शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक नवीन रोजगार. आता ओल्या काजूला एवढं मार्केट आहे की आपण डिमांड जास्त आणि सप्लाय कमी आहे असा प्रकार आहे. तर आणि ह्याचा जो रेट आहे ह्याला भाव पण चांगला मिळतो. ओल्या काजूला आज मार्केटमध्ये चांगला भाव मिळतो आणि सुक्या काजूपेक्षा तरी खूपच चांगला मिळतो. ह्याला जर 2 ते 2.5 ते 3 रुपये मिळत असले तर सुक्या काजूला फक्त 50 पैसे किंवा 70 पैसे रेट मिळतो. म्हणून हे आणि ह्याचं तुम्ही बघाल, ह्याचं जर आउटपुट बघायला गेला तर ह्याचं आउटपुट जे आहे ते माझ्यासारखा जर ऑपरेटर असेल तर मिनिमम 500 काजू बी कट करू शकतो दिवसाला नव्हे, एका तासात.
दिवसा. एका तास.
एका तासाचं मी सांगतोय.
हां हां.
हां, एका तासामध्ये एवढं. फक्त काय करायचं, हँड ग्लोव्ज, फुल स्लीव्ज शर्ट, चष्मा किंवा गॉगल जे काय असेल ते, हे सेफ्टी वापरायचं, कारण ह्याचा डिंक उडतो कधी कधी अंगावरती, त्यामुळे असं.
सेफ्टी. म्हणजे हां हां.
ह्याच्यामध्ये काही नाही, ह्याच्यामध्ये एक स्किल आहे, ती प्रत्येकाने समजून घ्यायची. काजू बी ह्याला, हां, याच्यामध्ये काजू बी कोण कसं हे करतो,
ॲडजस्ट करून नंतर काढू शकतो. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये लॉक करतोय ते इम्पॉर्टंट आहे.
हां हां.
मशीनचा भाग याच्यामध्ये काहीच नाही आहे, फक्त नॉर्मल आहे. फक्त तुम्ही हे ऑपरेट करायला शिकला की तुमचा व्यवसायाला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि आज असं आहे की तुम्हाला मार्केटमध्ये कोणाला जायची गरज नाही. आपला जर माल विकायचा आहे तर मार्केटमध्ये जा, ऑनलाईन मार्केटिंग भरपूर होते, ऑनलाईन ऑर्डर मिळतात.
होय होय.
त्यामुळे असं काही आपल्याला बाजारात जाऊन घेऊन बसायला पाहिजे अशातला काही भागत नाही. हां, त्यामुळे एक चांगला उत्पन्न, म्हणजे इथल्या जे तरुणांना हेच सांगेन की बाबा तुम्ही स्वतःची जमीन असेल तर ती विकू नका, त्याच्यामध्ये अशी बागा करा. कारण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनासाठी इथे सारखे पर्यटक येत असतात, त्यामुळे कुठल्या पण, आणि हे जे प्रोडक्ट आहे आपलं, याला खूप मागणी असल्यामुळे तुम्हाला चांगला एक व्यवसाय करता येईल आणि तुम्हाला एक आर्थिक लाभ घेता येईल याचा. आता आमच्या इकडे कसं झालं आहे, आता हा मार्च संपायला आला आणि काजू बीचा सीझन पण संपायला आला आहे.
हां.
त्यामुळे माझ्या ज्या ऑर्डर असतात त्या सगळ्या ऑनलाईन असतात किंवा माझ्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करून माझं फ्रेंड सर्कल वगैरे यांनाच जातात. मागच्या 3 वर्षापासून मी या व्यवसायामध्ये आहे. आणि काजूगर हवे असतील तर माझा नंबर आहे 9867322124. या नंबर, व्हॉट्सअप नंबर पण सेम आहे, तोच आहे. आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल त्याच्यावरून ऑर्डर करू शकतात. हां, हो, कुरिअरने पण सेवा करतो आम्ही.
कुरिअरनी पण सेवा होते तुमची.
दररोज संध्याकाळी कुरिअरने माल आमचा मुंबईला जातो आणि आमचा माल इथे लोकल मार्केटला पण मिळतो.
आणि ह्या परिसरात घरपोच पण होतात.
हो, या परिसरात आमच्या जे आजूबाजूच्या कोणाला हवे असले तर घरपोच करतो. आता काही नाही, एकदम नॉर्मल ऑपरेट आहे. आणि गर जो काढतो आपण तो बघा, हे बघा, काही नाही याच्यामध्ये, पूर्ण गर हा सेफ्टी, याला कुठेही डॅमेज होत नाही. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठेही डॅमेज होत नाही हा गर. त्यामुळे हा खराब होत नाही लवकर. जरी तुम्ही 2 दिवस जरी लागले त्याला ट्रान्सपोर्ट किंवा तुमच्या कुरिअरला, तरी हा गर खराब होत नाही. ह्या मशीनचा खूप सर्वांना फायदा होईल. प्रत्येकाने ही मशीन घ्यावी असं मला तरी वाटतं. जे जे काजू उत्पादक आहेत त्यांच्याकडे प्रत्येक, माझ्याकडे स्वतःकडे ह्या 3 मशीन आहेत. हां, कारण 3 मशीनवरती माझं काम चालतं.
कधी घेतलास ही मशीन?
ही गेल्या वर्षी एक घेतली होती आणि त्याचं आउटपुट जे काय आलं त्याच्यामुळे मला अजून 2 घ्याव्या लागल्या.
हां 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 हां.
म्हणजे एवढं आणि डिमांड एवढं आहे की मला सप्लाय करणं अवघड व्हायला लागलं, त्यासाठी मला अजून 2 मशीन घ्याव्या लागल्या. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. काय असेल तर तुम्हाला काय वाटत असेल तर विचारा. याच्यामध्ये काय माहिती कोणाला, तसेच कोणाला काय याच्याबद्दल माहिती हवी असली तर माझ्याशी फ्रीली फ्रँकली बोलू शकता. या काजू मटी नाही, ही मशीन आणली आहे मार्केटमध्ये. लांजाचे उदय खेर आहेत एक रस्त, त्यांनी ही मशीन स्वतः डेव्हलप केली. इनोव्हेशन त्याचं त्यांनी केलेलं आहे. मला धन्यवाद त्यांना द्यायचा आहे की अशी मशीन बनवली आहे त्यांनी की ही आपल्या काजू उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना खूप खूप अशी ती गरजेची, म्हणजे त्यांच्यासाठी रोजगार निर्माण होईल अशी ही मशीन आहे. याच्यामध्ये या मशीनची कॉस्ट पण अगदी नाममात्र आहे. कारण मी करतो हे मी तुम्हाला सांगतो याच्यासाठीच की माझं जे नॉलेज आहे ते शेअर व्हावं हीच माझी इच्छा आहे. आणि याच्यापासून प्रत्येकाने कुणीतरी त्याच्यातून आपला स्वतःचा रोजगार निर्माण करावा ही इच्छा आहे माझी.
चला, धन्यवाद.